दक्षिण भारतामध्ये आपण बघितलं होतं होयसळांचं राज्य होतं. कर्नाटकमध्ये म्हैसूरजवळ जागा आहे हळ्ळेबिड्डू, तर या ठिकाणून हे दक्षिण भारतातलं होयसळ साम्राज्य मोठं साम्राज्य होतं. आता वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पुस्तकात वाचायला मिळतात. त्यापैकी एक गोष्ट अशी आहे की हरिहर आणि बुक्क या नावाची दोन तरुण होते, जे मोहम्मद बिन तुघलक जेव्हा महाराष्ट्रात देवगिरीला वगैरे आला होता तर त्यावेळेला ह्या तरुणांना पकडून नेण्यात आलं. यांना पुढं मुसलमान संप्रदायाची दीक्षा दिली आणि युद्धशास्त्र वगैरे सगळं त्यांच्या पद्धतीचं शिकवलं. हे 10 वर्ष मोहम्मद बिन तुघलकाबरोबर राहिले आणि यानंतर त्यांना दक्षिण भारतावरती कंट्रोल ठेवायला मोहम्मद बिन तुघलकांनी पाठवलं. हे दक्षिण भारतात आल्यानंतर मात्र यांना तो मुसलमानी संप्रदायात केलेला प्रवेश हा आवडत नव्हता. ते शृंगेरी नावाचं ठिकाण आहे कर्नाटकमध्ये. कर्नाटकचा जो वेस्टर्न घाट म्हणून पश्चिम घाट आहे, सह्याद्री पर्वत कर्नाटकातला, तिथं एक सुंदर जागा आहे, तिचं नाव आहे शृंगेरी. तर या शृंगेरीचे जे त्यावेळचे जे कोण शंकराचार्य होते किंवा मठाधिपती होते त्यांचं नाव आहे स्वामी विद्यारण्य. या स्वामी विद्यारण्यांनी त्यांना हिंदू करून घेतलं परत. आणि यानंतर एक मोठा भाग आहे ते म्हणजे विजयनगरचं हिंदू साम्राज्य हे ह्याच्यातून उभं राहिलं. कर्नाटकमध्ये हंपी नावाची एक जागा आहे. ते रामायण काळामध्ये ज्याला आपण किष्किंधा नगरी म्हणतो, आपण प्रागैतिहासिक काळ वगैरे बघताना याचे थोडेसे रेफरन्सेस बघितले होते. तर रामायणामध्ये जी किष्किंधा नगरी म्हणून वर्णन केलेली आहे तर ती म्हणजे हंपीच आहे असं म्हणतात. अतिशय प्राचीन असं शहर आहे. तिथे एक फलक लिहून ठेवलं आहे, ऐतिहासिक पुरावे माझ्याकडे नाही आहेत, पण तिथं लिहिलेला फलक आहे, त्याच्यावर त्यांनी लिहिले की हे शहर सुमारे 17 लाख वर्षांपूर्वीपासून अस्तित्वात आहे. आणि आपण म्हणतो बायोलॉजिकली माणूस म्हणजे आज जो आपण म्हणतो ॲडव्हान्स शेती करू शकेल हा माणूस सुमारे 10 सहस्त्र वर्षांपूर्वी, 10,000 वर्षांपूर्वी तयार झाला. त्यामुळं बायोलॉजिकली हे किष्किंधा नगर 17 लाख वर्षापूर्वीचं नाहीच आहे, परंतु लॉजिकली म्हटलं तर बरोबर आहे. कारण आपण कुठं म्हणतो किष्किंधा नगरी ही मानवांची, ती वानरांचीच आहे. आणि त्याप्रमाणे किष्किंधा नगरी ही खूप प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे असं मानलं जातं. एनिवे, पण ह्याच ठिकाणी तुंगभद्रा नदी, या तुंगभद्रेच्या दक्षिण तीरावर हे प्रचंड मोठं राज्य हे उभं करण्यात आलं. तुघलकांचं राज्य उद्ध्वस्त झालं होतं आणि या ठिकाणून विजयनगरचं हिंदू साम्राज्य हे उभं राहिलं. संस्थापकाचं नाव आहे सम्राट हरिहर.
एक थिअरी. दुसऱ्या थिअरीप्रमाणे ते मुसलमान वगैरे कोण नव्हते, ते होयसळांचेच नातलग आहेत आणि होयसळांची जी राणी होती तिनेच या दोघांना सांगितलं की तुम्ही आता सत्ता हस्तगत करा आणि हे राज्य उद्ध्वस्त करा आणि आपलं राज्य तिथं उभं करा, आणि त्याप्रमाणे त्यांनी हे राज्य उभं केलं. अशी दुसरी थिअरी आहे. मी तुमच्यासमोर मांडायचं काम करतो. तुम्ही अधिक माहिती मिळाल्यास खालती या यूट्यूबवरती तुम्ही डिस्क्रिप्शन जे काही कमेंट्स असतात तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट नक्की करा. तुमच्याकडे जर या व्यतिरिक्त दुसरी कुठची माहिती असेल तर. मी दोन थिअरी सांगितल्या आणि याप्रमाणे इथे विजयनगरचं साम्राज्य हे उभं राहिलेलं आहे. हे साम्राज्य सुमारे 15 लाख सैन्याच्या जीवावर उभं होतं. या साम्राज्याचं वर्णन हे अतिशय प्रसिद्ध आहे. विशेषतः त्या काळात पोर्तुगीज मंडळी भारतात जशी यायला लागली तसं पोर्तुगीज प्रवाशांनी यांची वर्णनं खूप मोठी मोठी केलेली आहे. हंपीबद्दल पोर्तुगीज प्रवासी असं म्हणतात की असं शहर आम्ही अख्ख्या दुनियेत कुठं बघितलं नाही आहे, एवढं मोठं शहर. बरं, हे सगळं खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः जा, अगदी सोपं आहे जायला. मुंबईपासून कसं जायचं ते सांगतो. मुंबईपासून होसपेट नावाची जागा आहे, तिथपर्यंत रेल्वेने जाता येत. मी परत एकदा सांगतो, मुंबई ते होसपेट ही ट्रेन ही पुणे, सोलापूर, विजापूर या मार्गाने होसपेट या ठिकाणी जाते. तसंच कोल्हापूरच्या बाजूला जर गेलात तर महालक्ष्मी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन आहे ती ट्रेन कोल्हापूरपासून पुढं होसपेटपर्यंत आहे. त्यापैकी कुठच्याही ट्रेननी किंवा बस सर्व्हिस जी असेल त्यांनी तुम्ही होसपेट या ठिकाणी उतरायचं. तिथून अंदाजे 20 किलोमीटर अंतरावरती हे हंपी आहे. एवढं मोठं शहर आहे की 2 दिवस फिरल्यानंतर सुद्धा आमचं ते शहर पूर्णपणे बघून झालं नाही. मी देवभक्त आहे, मी सश्रद्ध हिंदू आहे, सगळं सगळं मान्य, पण तिथं गेल्यावर देव इतकी देवळात इतकी देवळात की प्रत्येक देवळात जाऊन देवाला नमस्कार करायचा पण कंटाळा यायला लागला. एवढ्या मोठ्या संख्येने देवळं आहे. टेकडीवर एक उंच जागा आहे, त्या ठिकाणी काहीतरी वेगळाच स्ट्रक्चर तिथं दिसतं. तर जो स्थानिक गाईड आहे त्याला विचारलं, बाबा हे स्ट्रक्चर काय, कारण शहरात कुठेही फिरलं तरी हे स्ट्रक्चर टेकडीवरून बरोबर दिसतंय, म्हणजे याचा अर्थ तिथून शहरावर सगळं लक्ष असलं पाहिजे. हे काय आहे नक्की? तो म्हणाला हा तेनालीरामांचा वाडा आहे. आता कळलं तेनालीरामन बुद्धिमान का मानला जातो ते. आणि मग ह्या ठिकाणी प्रचंड मोठी बाजारपेठ बघायला मिळते आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे, विरूपाक्ष मंदिर. तर हे विरूपाक्ष मंदिर हे अप्रतिम आहे.
इथं दगडाचा जो गणपतीची मूर्ती आहे ती जेवढी भव्य दिव्य आहे हंपीमध्ये गेल्यावर, आणि अशा रीतीने तुम्हाला हंपीमध्ये आजही, मी आजही म्हणण्याचं कारण सांगतो की हे शहर हे कधी काळी अतिशय भरभराटीचं शहर होतं, परंतु नंतर मात्र हे शहर उद्ध्वस्त केलं गेलेलं आहे. पण उद्ध्वस्त शहरसुद्धा इतकं सुंदर आहे, तर ज्यावेळेला ते उद्ध्वस्त केलं नसेल त्यावेळेला कसलं सुंदर शहर हे त्यावेळेचं हे असलं पाहिजे. आणि हेच ते जागतिक प्रख्यात विजयनगरचं हिंदू साम्राज्य. याचबरोबर महाराष्ट्रात किंवा त्यावेळेचं जो उत्तर कर्नाटक आहे ते महाराष्ट्र या ठिकाणी आणखीन एक गडबड होती, ते म्हणजे इथेही उठाव झाला होता आणि बहामनी साम्राज्य या नावाने इथं साम्राज्य हे उभं राहिलं होतं. अर्थात या बहामनी साम्राज्याबद्दल आपण एक स्वतंत्र एपिसोड आपला असणार आहे, तर त्याच्यात मी माहिती सांगतो. विजयनगरच्या साम्राज्याबद्दल मी आत्ता एवढंच सांगतो की हे प्रदीर्घ काळ राज्य या ठिकाणी चाललं. या ठिकाणी अनेक राजवंश राज्य करत होते. उदाहरणार्थ सालुव हे राजवंशाचं नाव आहे, तुलुव हा दुसरा राजवंश आणि संगम हा तिसरा राजवंश, असे तीन प्रख्यात राजवंश इथं राज्य करत होते. ह्या सगळ्या राजांमध्ये वेगवेगळे कमी अधिक पराक्रम झालेलेच आहेत, पण सगळ्यात चांगला शासक यांच्यातला किंवा ज्याचं राज्य प्रसिद्ध असं मानलं जातं तर त्यामध्ये राजा किंवा महान सम्राट आहे, नाव आहे सम्राट कृष्णदेव राय, यांचं राज्य हे प्रख्यात आहे. यांच्याच काळामध्ये तेनाली रामन ही व्यक्ती यांचेच समकालीन. तर हे सगळं प्रचंड मोठं सुंदर साम्राज्य हे विजयनगरचं हिंदू साम्राज्य म्हणून गणलेलं आहे. अर्थात ह्याच कालखंडामध्ये पोर्तुगीजांचे पांढरे पाय आमच्या देशाला लागलेले आहेत आणि विजयनगरच्या साम्राज्याच्या काही झालेल्या चुकांमुळे नंतरच्या काळात अर्थात गोवा हा पोर्तुगीजांच्या हातात कायमचा गेला. तो भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा प्रदीर्घ काळ पोर्तुगीजांच्याच अंमलाखाली होता. एवढा की आजही आमच्या लोकांना पोर्तुगीजांचं प्रेम वाटतं. वास्को द गामाबद्दल तर फार आदराने बोललं जातं. हे चोर लुटारू लोक आहेत सगळे, पण आपल्याकडं त्यांच्याबद्दल इतकं आदराने बोललं जातं, कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे पूना ओक नावाचे एक लेखक आहेत, मी मागे पण पुस्तकात सांगितलं होतं की परकीय आक्रमकांमुळं जर आपली संस्कृती, आपली कला आणि अशा गोष्टीमध्ये जर वाढ होत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर रशियानी तर नेपोलियन आणि स्टॅलिन यांचे हिटलरचे पुतळे उभे करायला पाहिजे होते. कुठं कमी पडलं नक्की रशियन लोक? त्यांना हिटलरचं महत्त्व कळलं नाही, त्यांना नेपोलियनचं महत्त्व कळलं नाही.
तर परकीय आक्रमकांमुळे आपल्या देशाचं भलं होतं हा जो बुरा समज आपल्या डोक्यात घुसलेला आहे तो पहिला काढला पाहिजे. त्यामुळं पोर्तुगीज हे आमच्यासाठी लुटेरेच होते. त्यांनी इथं अनेक अत्याचार केलेले आहेत लोकांवर. उगीच त्यांच्याबद्दल प्रेम दाखवायची आणि सहिष्णुता आणायची आवश्यकता नाही. भले त्याच्या बदल्यात त्यांनी आम्हाला काजू खायला घालू देत, मिरची आणू देत, बोगनवेलीसारख्या वेली आणू देत, बरं हे कमी की काय, त्यांनी आमच्यापर्यंत अशा असंख्य गोष्टी, मक्यासारख्या गोष्टी आणू देत, शेंगदाणे आणू देत, तरीसुद्धा पोर्तुगीज हे आमच्यासाठी परकेच होते. त्यांनी आमची प्रचंड लूट केलेली आहे. इनफॅक्ट पुढं युरोपीय साम्राज्यवाद जो काही वाढलेला आहे तो वृद्धिंगत होण्यासाठी पोर्तुगीजांनी प्रचंड मोठा हातभार युरोपमध्ये लावलेला आहे. पण यांच्याबद्दल एक स्वतंत्र भाग आपण नंतर करणार आहोत. सो या ठिकाणी आपलं हे छोटंसं व्याख्यान संपतंय. धन्यवाद.